भिवंडी तालुक्यातील भिनार गावात आगरी राजा प्रतिष्ठान शैक्षणिक व सामाजिक सेवा संस्थाचे संस्थापक अध्यक्ष तेजस रामदास पाटील तसेच कुमार मानस तेजस पाटील यांच्या पुढाकाराने मोफत वैद्यकीय शिबिराचे आयोजन हनुमान मंदिर परिसरातील स्वर्गीय शरद सीताराम भोईर समाज हॉल येथे सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत हे शिबिर उत्साहात पार पडला. या शिबिरात नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशन तसेच मोफत औषधांचे वितरण करण्यात आले होते. तसेच ई सी जी, हृदयविकार तपासणी, डायलिसिस असा विविध आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आले. सुमारे दोनशे नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या उपक्रमासाठी भक्ती वेदांत हॉस्पिटल व नोबल हॉस्पिटल यांचे सहकार्य लाभले. तेजस पाटील यांनी आलेल्या उपस्थित मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केले. यावेळी तेजस पाटील यांनी सांगितले की गोरगरीब गरजू रुग्णांचे मोतीबिंदू ऑपरेशन संस्थेच्या माध्यमातून करून दिले जाणार असून आगरी राजा प्रतिष्ठान ही संस्था नेहमीच गरजू व गोरगरीब नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर असते. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष रुपेश गुलवी, सचिव मनोज ठाकरे तसेच संस्थेची संपूर्ण टीम उपस्थित होते. गावकऱ्यांनी या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत संस्थेचे अध्यक्ष तेजस पाटील व त्यांची संपूर्ण टीमचे कौतुक करत आभार मानले.
अ, माझे मित्रपरिवार सर्व आगरी राजा प्रतिष्ठान सेवाभावी संस्था, शैक्षणिक व सामाजिक संस्था याच्यामार्फत आम्ही विचार केला मित्रांनी की आपण एक कॅम्प आयोजित करू. हा आमच्या संस्थेमार्फतचा पहिला कॅम्प आहे. तर आम्ही इकडे भिनार स्पॉट असा अ, निवडला की इकडच्या आजूबाजूच्या चार पाच गावांना ती सोय उपलब्ध होईल म्हणून आम्ही हा गाव निवडला. बस.
आतापर्यंत दोनशे लोक झाले, अजून एखाद तास बाकी आहे. मला तर वाटतं अजून शंभर एक लोक येऊन जातील. ते सुविधा म्हणजे पहिले नेत्र तपासणी होत झाली, नंतर त्याच्यानंतर डॉक्टरनी एकदा परत पेशंटला चेक केला आणि त्याच्यानंतर चष्मे आमच्या संस्थेमार्फत आम्ही मोफत दिलेले आहेत. हृदय हृदय चेकअप तो पण वेगळा एक इथे ई सी जीचा वगैरे हे होता. व्यवस्थित पूछा नाही हो. भारत भारत वेदांता, भक्ती वेदांता, टाटा कॅपिटल हॉस्पिटल आणि नोबल हॉस्पिटल यांच्या दोन्ही हॉस्पिटलच्या सहयोगाने हा कॅम्प ठेवण्यात आला होता. मोतीबिंद, ज्या कोणा पेशंटला जर मोतीबिंद असेल तर त्यांचा ऑपरेशन हा फ्री आपल्या संस्थेमार्फत करण्यात येईल.
नमस्कार, माझं नाव ज्योती पाडुळे आणि आगरी राजा प्रतिष्ठान शैक्षणिक व सामाजिक सेवा संस्था यांचे संस्थापक माननीय आमचे तेजस पाटील सर अ, यांच्या मार्फत हा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. तर या कॅम्पमध्ये अ, भक्ती वेदांत हॉस्पिटलचे म्हणजे आय चेकअपसाठी ते आलेले आहेत आणि परत नोबल हॉस्पिटल ते आरोग्य चेकअपसाठी आलेले आहेत. म्हणजे ई सी जी वगैरे हे सगळं फ्रीमध्ये होणार. भक्ती वेदांत म्हणजे अ, जेणेकरून गरिबांना डोळ्यांचा चेकअप फ्रीमध्ये होऊन त्यांना चष्मे फ्रीमध्ये वाटप करण्यात येतील, ते आमच्या तेजस पाटील सरांमार्फत. आणि परत अ, त्यांचं डोळ्याचं मोतीबिंदूचं जर ऑपरेशन असेल तर काही अ, जे गरीब गोरगरीब असतात त्यांच्याकडे असं एवढं उपलब्ध नसतात पैसे, मग ते आमचे सर ते ऑपरेशन फ्रीमध्ये करून देतात. आणि नोबल हॉस्पिटलमध्ये तर ते आरोग्य चेकअप म्हणजे ई सी जी वगैरे, हृदयविकार, कोणाचं काही ऑपरेशन असेल हार्ट विकारचं तर ते ते पण आमचे तेजस पाटील सर मोफत करून देणार. गरिबांसाठी ही संस्था खूप छान काम करते आणि म्हणून हा कॅम्प त्यांनी हा आयोजित केलेला आहे आणि त्यांचं नियोजन पण खूप छान छान आहे आणि तेजस पाटील सरांचं कामही खूप छान आहे. नमस्कार.
खऱ्या अर्थाने आगरी राजा प्रतिष्ठान जी सेवाभावी संस्था आहे ती नेहमी ग- गोरगरिबांच्या सेवेसाठी तत्पर असते. तुम्ही काले रात्रीला फोन केला तर तुमच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असते. आणि हा जो आमचा कॅम्प आहे हा पहिला कॅम्प आहे. आम्ही भरपूर कार्यक्रम राबवले गेले, पण लिगली जर ज्याला म्हटलं जातं ना तर हा कॅम्प आहे. आणि इथे सर्वप्रथम आपण आय चेकअपची सुविधा ठेवली गेली आहे. आणि खऱ्या अर्थाने मी भक्ती वेदांत या हॉस्पिटलचं खूप धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी फक्त इथे चेकअप केलं नाही आहे. इथं जो कोणी पेशंट सापडेल त्याला इथे एकोणीस तारखेला टेकअप केलं जाईल आणि पुन्हा इथं आणून सोडलं जाईल. म्हणजे इव्हन ऑपरेशनपर्यंत जरी गोष्ट असेल तरी ती त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून केली जाते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इथे ई सी जी केली जाईल, हृदयविकार असेल किंवा शरीराची पूर्ण चाचणी असेल ती सुद्धा फ्रीमध्ये केली जाईल. आणि तिथेही असा एखादा पेशंट जर आढळतंय तर त्या पेशंट जोपर्यंत बरा होत नाही तोपर्यंत आमची संस्था आगरी राजा प्रतिष्ठान ही त्याचा पूर्ण खर्च उचलते. खास करून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तेजस पाटील असतील, उपाध्यक्ष रुपेश गुलवीदादा असतील, त्यानंतर आमचे खजिनदार विनोद केने असतील, मी स्वतः सचिव मनोज ठाकरे, आमची संपूर्ण टीम या कामाला लागली गेली आहे. आणि सर्वतोपरी सर्वे सर्व म्हणजे तेजस पाटील आम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मनामध्ये जी गोष्ट असेल, त्यांचं जे स्वप्न असेल ती पूर्तता करण्यासाठी आमची जी संस्था आहे ती नेहमी तत्पर असते. आणि ह्या विभागात नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांचं आदराने नाव घेतलं जातं, कारण ते कधीही प्रसिद्धी झोकामध्ये येत नाहीत.
तर प्रसिद्धीच्या मागे राहून चांगलं काम कसं होईल याच्यासाठी नेहमी ते तत्पर असतात.
आगरी राजा प्रतिष्ठान शिक्षण और सामाजिक सेवा संस्था, जिसके अध्यक्ष तेजस पाटिल साहब, आज उनकी तरफ से फ्री मेडिकल कैंप रखा गया था। को को गांव, भिनार और सिर्फ चार पांच गांव के लोग यहाँ आए हैं और उन्होंने सुविधाओं का लाभ लिया है और आगे आने वाले वक्त में भी इससे अच्छा और इससे बड़ा मेडिकल कैंप हम लोग रखेंगे। और तेजस पाटिल साहब की तरफ से इनका मकसद ही आवाम की खिदमत करना, लोगों को, ज़रूरतमंदों को किस तरह मदद की जाए हर तरीके से, चाहे मेडिकल कैंप हो, चाहे किसी और तरीका हो, ये हमेशा हर वक्त उनकी सेवा के लिए खड़े रहते हैं।